जळगावची केळी प्रसिद्ध आहे हे सर्वांना माहीतच आहे. आता ही ओळख जुन्नरची होणार आहे. पाणीदार तालुकाशी जुन्नरची ओळख आहे आणि ते शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करत असतात. मात्र आता एकाच वर्षात जुन्नरच्या निर्यातक्षम केळीला आखाती व युरोपीय देशात मागणी वाढली आहे. द्राक्ष, ऊस, फळबागा, टोमॅटो, पालेभाज्यानंतर आता जुन्नर तालुका केळीचा तालुकाशी नवी ओळख करू पाहतोय. तब्बल पाचशे शेतकऱ्यांनी द्राक्षबागा तोडून ते आता केळीच्या लागवडीकडे वळले आहेत. तालुक्यात तीनशे पन्नास हेक्टरवर केळी लागवड झाली आहे आणि आता दोन दिवसापासून जुन्नरची केळी आता आखाती देशात निर्यात होऊ लागली आहेत. केळीचा पहिला कंटेनर आज परदेशात रवाना झाला आहे. पाहणार आहोत कृषी क्रांतीची कास धरणारा बायमाणूसचा हा स्पेशल रिपोर्ट.
स आता सध्याच्या काळामध्ये जुन्नर तालुक्याच्या जुन्नर तालुका आणि आंबेगावचा काही भाग, रांजणी, वळती या परिसरामध्ये आठशे एकरपेक्षा अधिकची केळी लागवड झालेली आहे आणि एक केळीचं क्लस्टर डेव्हलप होतं आहे आणि त्याच्यामध्ये खूप आमचे सारे तरुण सहकारी शेतकरी जे सुशिक्षित आहेत, चांगल्या पद्धतीने शेती करतायत. कॅश क्रॉप म्हणून केळीकडे बघण्याचा दृष्टिकोन वाढला आहे. ऊसापेक्षा केळी पीक कमी अ, कालावधीमध्ये कमी उत्पन्न, जास्त उत्पन्न देते आणि अ, ऊसापेक्षा निश्चितपणानं त्याच्यामधली मेहनत ती देखील कमी आहे. थोडंसं आपण जर बारकाईनं विचार केला, आर्थिकदृष्ट्या हे पीक अ, शेतकऱ्यांना समृद्ध करणारं किंवा सधन करणारं असं पीक आहे. त्याच्यामुळं तरुण शेतकऱ्यांचा या केळी पिकाकडं वा वाढा अ, ओढा वाढलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, अलीकडच्या काळामध्ये अ, साधारणतः या केळीचं पीक जे आहे, केळी हे निर्यातक्षम पीक म्हणून खूप पुढे येत आहे. आखाती देशांमध्ये सध्या केळीला प्रचंड प्रमाणात मागणी आहे आणि ही मागणी साधारणतः पुढच्या पाच सहा वर्षापर्यंत आपल्या सगळ्या देशात जरी शंभर टक्के लागवड झाली तरी देखील ती मागणी पूर्ण होणार नाही. अशा प्रकारची मागणी केळीला असल्याकारणानं केळीचं क्लस्टर, केळीखालचं अ, क्षेत्र आता आपल्याकडे वाढत चाललेलं आहे.
माझं नाव विजय दादाभाऊ थोरात, मुक्काम पोस्ट खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्याकडे सर्वसाधारणपणे पंधरा एकर शेती करायला आणि जे पहिले मी बटाटे कांदे जे करत होतो, ऊस हे थोडं कमी करून तर सध्या माझ्याकडं पाच ते सहा एकर केळी लागवड झालेली आहे.
का तुम्ही केळीकडे वळाले?
का कारण कसं तर सर्वसाधारणपणे लागवडीपासून तर अकरा महिन्यात हे पीक आहे ना, पैसे देणारं पीक आहे. बाकीच्या याच्यामध्ये भांडवलचा विचार करता तरकारीचे बाजार कमी जास्त होतात, तसं याचे कमीत कमी वीस रुपये जरी एक्सपोर्ट राहिला तरी पाच ते सहा लाख रुपये जरी एकरी झाले, दोन लाख रुपये खर्च होतो आणि चार लाख रुपये बेनिफिट राहतो, असा गेल्या वर्षीचा अनुभव आहे माझा.
अ, माझी सुरुवातीला द्राक्ष होती. तर द्राक्ष, माझं नाव दीपेश मुळे, हिवरेतर्फे नारायणगाव. माझी सुरुवातीला म्हणजे ज्या ठिकाणी मी आता केळी केलेली आहे त्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा माझी द्राक्ष होती. पण द्राक्षाला लेबर, हवामान सगळ्या गोष्टीचा खूप म्हणजे त्रास होता. तर मग नंतर मी विचार केला की आपण त्यात केळी लावून बघूया. तर केळीमध्ये एकतर म्हणजे केळीमध्ये कष्ट कमी आणि जर तुम्ही एक्सपोर्ट लेवल म्हणजे जेवढा खर्च तुम्ही द्राक्षाला करता त्याच्यापेक्षा कमी खर्चात केळी एक्सपोर्ट होते आणि चांगला भाव मिळून शेतकऱ्याची प्रगती होते.
तुम्हाला मागच्या वर्षभरात साधारण एक एकरमधून कसा फायदा नफा झालेला आहे?
अ, माझी मागच्या वर्षी पहिलीच लागवड होती. ह्या वर्षी माझा प्लॉट हार्वेस्टिंग झालेला आहे आत्ता. तर साधारणतः माझी आता पंच्याहत्तर टक्के हार्वेस्टिंग झालेली आहे. तर साधारणतः सत्तावीस ते तीस रुपये भाव मी प्रति किलो घेतलेला आहे आत्ताचा. तर साधारणतः एक वीस एक टन आत्तापर्यंत माझा गेलेला आहे आणि अजून एक दहा एक टन बाकी आहे.
अ, मी विनायक मारुतीमुळे, हिवरेतर्फे नारायणगाव. अ, मी एक अ, सुशिक्षित शेतकरी आहे. आम्ही सुरुवातीला पारंपरिक पिकं घ्यायचो, त्याच्यामध्ये बटाटे असतील, कांदे असतील, ऊस असेल इत्यादी, फ्लावर असेल, कोबी असेल, अशा पद्धतीची पिकं घ्यायचो. परंतु दोन वर्षापूर्वी जैन कंपनीच्या माध्यमातून आदरणीय तुषार जाधव साहेब आणि रांजणीचे महेंद्र भोरमामा या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला एक्सपोर्टच्या केळीचं काम जर आपण चालू केलं तर कशा पद्धतीने आपल्याला फायदा होईल याचं महत्त्व पटवून दिलं आणि त्यांनी सुरुवातीला केळी लागवडीपासून केळी हार्वेस्टिंगपर्यंत सर्व ज्ञान आम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी करून दिलं आणि त्या माध्यमातून मग आम्ही केळी लागवड केली. तर त्याच्यातून आम्हाला असा अनुभव आला की केळी पीक हे इतकं सोपं आहे, लेबर कॉस्टिंग असेल, बाकीचं इतर विषय असतील, त्या सर्वांच्या दृष्टिकोनातून केळी पीक हे अतिशय स्वस्त आहे आणि मस्त आहे. केळीच्या माध्यमातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते आपल्याला आता ऊसाचा जर आपण विचार केला तर सतरा अठरा महिने ऊसाला जातात. फ्लावर पिकं असतील, टोमॅटो असतील, याला उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो. किंबहुना जुन्नर तालुक्यामध्ये आता टोमॅटोसुद्धा काही भागामध्ये येत नाहीत, परंतु केळी ही दहा महिन्यामध्येच हार्वेस्टिंग होते. दहा ते अकरा बारा महिन्यापर्यंत केळीचं पेमेंट हे शेतकऱ्याच्या खिशात म्हणजे आमच्या खिशामध्ये येतं आहे. खूप कमी कालावधी हा केळीचा असल्यामुळं आणि उत्पन्न पण त्या बाकीच्या पिकांच्या तुलनेत उत्पन्न पण खूप चांगल्या पद्धतीचं केळीच्या माध्यमातून मिळते. बाकीची दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर जे एन पी टी बंदर आपल्याला इथून जवळ आहे. त्या दृष्टिकोनातून एक्सपोर्टर जे आहेत, मग सह्याद्री असेल, नोवा असेल, बंधन असेल, एस के असतील, ह्या विविध कंपन्या या ठिकाणी आलेल्या आलेल्या आहेत आणि त्यांना इथून ट्रान्सपोर्टचा खर्च हा कमी होतो. म्हणून मग जुन्नर तालुक्यामध्ये केळीला मोठ्या प्रमाणामध्ये वाव निर्माण झालेला आहे आणि शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट जे आहे ते चांगल्या पद्धतीचं केळीच्या पिकाच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे.